श्री dnyaneshwari adhyay अकरावा, विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. हागा राजसूय यागाचिया सभासदी, देखता त्रिभुवनाची मांदी, कैसा शतदा दुर्वाक्य शब्दी निस्तेजलाशी. त्याचप्रमाणे दुसरा प्रसंग पहा. पांडवांच्या राजसूय यज्ञामध्ये सर्व सभासदांच्या समोर त्रैलोक्यातील समुदाय जमला असताना त्या शिशुपालाकडून हजारो अपशब्दांनी तुमचा कसा पानउतारा केला गेला. ऐसिया अपराधिया शिशुपाळा, आपण पेठाओ दिदला गोपाळा, आणि उत्तान चरणाचिया बाळा काय द्रौपदी चाड. तसा घोर अपराध करणाऱ्या शिशुपालाला देखील गोपाळा तुम्ही आपल्यात मिळवून घेतले आणि उत्तानपाद राजाच्या मुलाला म्हणजे ध्रुवाला काय ध्रुवपदाच्या प्राप्तीची इच्छा होती. तो वनाला याची लागी, जे बैसावे पितयाचिया उत्संगी, की तो चंद्रसूर्यादिका परिसजगी श्लाघ्यू केला. पित्याच्या मांडीवर बसावे याच उद्देशाने तपश्चर्या करण्याकरता तो अरण्यात आला होता, पण तुम्ही त्याला चंद्रसूर्यापेक्षाही श्रेष्ठ केला. ऐसा वनवाशिया सकळा, देता एकची तू धसाळा, पुत्रा आळविता जामिळा आपण पेदेशी. अशा रीतीने तुझ्याकरता वनवास करणाऱ्यांना तूच एक विचार न करता देणारा आहेस. अजामिळ पुत्राला प्रेमाने बोलावित असता तुम्ही त्याला आपलीच प्राप्ती करून दिलीत. जेने उरी हानितलाशी पापरा, तयाचा चरणू वाहाशी दातारा, अजूनही वैरियांच्या कलेवरा विसंबशीना. ज्याने तुमच्या वक्षस्थलावर लात मारली त्याच्या चरणाचा ठसा अजून तुम्ही वक्षस्थळावर धारण केला आहे. अजूनही आपल्या शंकासूर या शत्रूच्या शरीराला म्हणजे शंकाला आपण दूर करीत नाही. ऐसा अपकार्या तुझा उपकारू, तू अपात्री परी उदारू, दे दान म्हणून दारवंटे करू झालाशी बळीचा. असे तुम्ही अपकार करणाऱ्यावरही उपकार करणारे आहात. दानाला अयोग्य असणाऱ्यावरही आपण उदार होऊन दान दिले आहे. बळीने सर्व पृथ्वीचे दान केले म्हणून आपण त्याचे द्वाररक्षक झालात. तुते आराधिना आयके, होती पुसा बोलावित कौतुके, तिये वैकुंठी तुवा गणिके सुरवाडू केला. नामस्मरणाने तुझी आराधना करीत नव्हती किंवा तुझे नाव ऐकतही नव्हती. कौतुकाने राघूला रामकृष्ण म्हणून बोलण्यास शिकवित होती, पण त्या वेश्येला आपण वैकुंठ सुख दिले. ऐसी पाहुनी वाया निमिषे, आपण पे देऊ लागशी वाणीवशे, तो तू का नारिशे मजलागी करीशी.
असे काहीतरी फोल निमित्त पाहून जो तू आपली कौतुकाने प्राप्ती करून देतोस तो तू इतका उदार, मी विश्वरूप दाखव म्हटल्यानंतर भलतेच कसे करशील? हागा दुभतयाचे पवाडे, जे जगाचे फेडी साकडे, तिये कामधेनूचे पाडे काय भुकेले ठाती. दुभत्याच्या प्रभावाने म्हणजे इच्छिले ते देण्यास समर्थ असल्यामुळे जी कामधेनू सर्व जगाचे दुःख नाहीसे करते त्या कामधेनूचेच वासरू भुकेले राहील काय? म्हणून मिया जे विनवले काही, ते देवन दाखविती हे कीर नाही, परी देखावया लागी देई पात्रता मज. म्हणून मी जे आपल्याला विनंती करून विश्वरूप दाखवा म्हणून म्हटले ते आपण दाखवणार नाही असे मुळीच नाही, पण ते विश्वरूप पाहण्याची पात्रता मला द्यावी. तुझे विश्वरूपा कळे, ऐसे जरी जाणशी माझे डोळे, तरी आरतीचे डोळे पूर्वी देवा. माझ्या या दोन्ही डोळ्यांनी विश्वरूप पाहण्याजोगे आहे असे जर आपणाला वाटत असेल तर देवा माझी विश्वरूप दर्शनाची इच्छा पूर्ण करा. ऐसी ठाये ठावो विनंती, जव करू सरला सुभद्रापती, तव तया षडगुण चक्रवर्ती सहावे चिना. सुभद्रापती अर्जुन अशी यथायोग्य विनंती जेव्हा करू लागला तेव्हा षडगुणेश्वर्याचा सार्वभौम राजा म्हणजे अमर्याद षडगुणेश्वर्य संपन्न जो भगवान श्रीकृष्ण त्याला धीर धरवला नाही. तो कृपा पियुष सजळू आणि येरू जवळा आला वर्षा काळू, नाना श्रीकृष्ण कोकिळू अर्जुन वसंतू. कारण भगवान श्रीकृष्ण कृपारूपी अमृताने वळून आलेला जलयुक्त मेघ होता आणि अर्जुन हा अत्यंत जवळ येऊन ठेपलेला पावसाळा होता किंवा श्रीकृष्ण कोकिळ पक्षी होता व अर्जुन वसंत ऋतू होता. नातरी चंद्रबिंब वाटोळे, देखुनी क्षीरसागर उचंबळे, तैसा दुनेही वरी प्रेमबळे उल्लसितू झाला. किंवा वाटोळे पूर्ण चंद्रबिंब पाहून जसा क्षीरसागर उचंबळतो त्याप्रमाणे अर्जुनावरील द्विगुणित झालेल्या प्रेमाने भगवान अत्यंत आनंदित झाले. मगतिये प्रसन्नतेचे निया टोपे, गाजोनी म्हणितले सकृपे, पार्था देख देख अमुपे स्वरूपे माझी. मग त्या प्रसन्न चित्ताच्या आवेशाने भगवान श्रीकृष्ण गर्जना करून व दर्यार्द होऊन म्हणाले, अर्जुना, माझी असंख्य स्वरूपे पहा पहा. एकची विश्वरूप देखावे, ऐसा मनोरथू केला पांडवे, की विश्वरूपमय आगवे करुणी घातले. एकच विश्वरूप पाहावे अशी अर्जुनाने इच्छा केली होती, पण भगवंतानी सर्व विश्वरूपमय करून टाकले. बाप उदार देवो अपरिमितू, याचक स्वेच्छा सदोदितू, असे सहस्त्रवरी देतू सर्वस्वापुले. धन्य आहे हा अमर्याद उदार परमात्मा, याचकाची इच्छा पूर्ण करण्यास हा सदासिद्ध असतो आणि याचकाच्या मागण्याच्या सहस्त्रपट देतो किंवा आपले सर्वस्वही देतो. अहो शेषाचेही डोळे चोरिले, वेद जया लागी झकविले, लक्ष्मीयही राहाविले जिवारजे. अहो जे विश्वरूप अत्यंत गुह्य म्हणून शेषाच्या डोळ्यालाही दिसू दिले नाही, वेदाला कळू दिले नाही व लक्ष्मीलाही ज्यापासून दूर ठेवले, ते आता प्रगुटनी अनेकदा करीत विश्वरूप दर्शनाचा धंदा, बाप भाग्या गादा पार्थाचिया. असे विश्वरूप आता त्या धन्य व थोर भाग्यवान अर्जुनासाठी अनेक प्रकारे प्रगट करून भगवान विश्वरूप दर्शनाचा खटाटोप करीत आहेत. जो जागता स्वप्नावस्थे जाये, तो जेवी स्वप्नीचे आगवे होये, तेवी अनंत ब्रह्मकटा आहे आपणची झाला. जो जागा असलेला पुरुष पुढे स्वप्नात जातो व तो मग स्वप्नात जेवढे काही दिसते ते सर्व आपणच होतो. त्याप्रमाणे श्रीकृष्ण भगवान आपणच अनंत ब्रह्मांड रूप झाले. ते सहसा मुद्रा सोडिली आणि स्थूलदृष्टीची जवनिका फेडिली, किंबहुना उघडली योगरिद्धी. आपल्या मर्यादित श्रीकृष्ण स्वरूपाचा आकार एकदम लुप्त केला आणि ज्या अज्ञानजन्य स्थूलदृष्टीने भगवंताचे श्रीकृष्ण स्वरूप व जगत निरनिराळे पांचभौतिक स्थूल दिसत होते, त्या स्थूलदृष्टीचा पडदा दूर केला. किंबहुना भगवंताने आपले परमेश्वर्य प्रगट केले. परी हा हे देखील की नाही, ऐसी सेचिन करी काही, एकसरा म्हणतसे पाही स्नेहातुर. पण हा अर्जुन हे पाहिल किंवा नाही याची भगवंताला आठवण झाली नाही. प्रेमाने उतावीळ होऊन अर्जुना विश्वरूप पहा असे एकसारखे भगवान म्हणू लागले. श्री भगवान वाच पश्यमे पार्थरूपाणी शतशोत सहस्त्रशा नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च. ज्ञानोबा तुकाराम. अर्जुना तुवा एक दावा म्हणितले आणि तेची दाऊ तरी काय दाविले, आता देखे आगवे भरिले माझ्याची रूपी. भगवान म्हणतात, अर्जुना तू एक विश्वरूप दाखवा असे म्हटलेस आणि मी एकच विश्वरूप दाखवले तर मी आपले पूर्ण विश्वरूप दाखवले असे होणार नाही. म्हणून जेवढे काही आहे ते सर्व माझ्याच रूपाने भरले आहे, पहा. एके कृशे एके स्थूळे, एके रसवे एके विशाळे, पृथुतरे सरळे अप्रांते एके. एक रोड तर एक स्थूळ, एक ठेंगणे तर एक उंच, एक जाड पसरलेले तर एक सरळ, एक अमर्याद. एके अनावरे प्रांजळे, सव्यापारे एके निश्चळे, उदासीने स्नेहाळे तीव्रे एके.
एक न आवरण्याजोगे तर एक सुलभ आहे, एक व्यापार करीत असलेले तर एक निश्चळ आहे. काही उदासीन रूपे तर काही प्रेमळ रूपे आहेत व काही तीव्र वाटत आहेत. एके घृणिते सावधे असलगे एके अगाधे एके उदारे अतिबद्धे क्रुद्धे के. काही रूपे धुंदीत असलेली तर काही सावध दिसत आहेत, काही सूक्ष्म दिसतात तर काही रूपे फार मोठी आहेत. काही रूपे उदार, काही कृपण व काही क्रुद्ध आहेत. एके शांते सन्मदे स्तब्धे एके सानंदे गर्जिते निशब्दे सौम्ये के. काही रूपे शांत दिसत आहेत तर काही मदयुक्त दिसत आहेत, काही स्तब्ध, काही आनंदयुक्त, काही रूपे गर्जना करीत असलेली तर काहींच्या तोंडून एक शब्दही निघताना दिसत नाही व काही अत्यंत सौम्य आहेत. एके साभिलाषे विरक्ते उन्निद्रिते के निद्रिते परितुष्टे के आर्ते प्रसन्ने के. काही रूपांच्या ठिकाणी अभिलाष दिसून येतो तर काही निरीच्छ आहेत. काही रूपे जागी तर काही निजलेली, काही रूपे अत्यंत संतोषयुक्त तर काही रूपे सवासन आहेत व काही प्रसन्न आहेत. एके अशस्त्रे सशस्त्रे एके रौद्रे अतिमित्रे भयानके एके विचित्रे लयस्ते के. काही रूपे शस्त्ररहित दिसतात तर काही शस्त्रसहित दिसतात. काही रूपे अतिभयंकर आहेत तर काही रूपे अत्यंत मित्राप्रमाणे भासतात आणि काही रूपे विक्राळ आहेत तर काही विचित्र आहेत. काही रूपे सर्व वृत्तीचा लय करून समाधिस्थ झालेली दिसत आहेत. एके जननलीला विलासे एके पालनशिले लालसे एके संहारके सावेशे साक्षीभूते के. काही रूपे प्रजोत्पत्ती रूप लीला करीत आहेत तर काही रूपांच्या ठिकाणी प्रजापालनाची इच्छा दिसून येते. काहींचा ठिकाणी सर्व सृष्टीचा संहार करण्याचा आवेश दिसून येतो तर काही रूपे केवळ साक्षी स्वरूप दिसत आहेत. एवं नानाविधे परी बहुवसे आणि दिव्यतेज प्रकाशे तेवीचे एक एका ऐसे वर्णेही नव्हे. अशा रीतीने नाना प्रकारची अनंत रूपे दिसतात तरी ती असंख्य आहेत आणि त्या सर्वांचे तेजही अपरिमित आहे. त्याचप्रमाणे त्या सर्व रूपांचे वर्णही एकसारखे नाहीत. एके तातले 15.5 तैसी कपिलवर्णे अपारे एके सर्वांगी जैसे सेंदुरे डवरले नभ. तापलेल्या सोन्याप्रमाणे लालसर अशी काही रूपे अमर्याद आहेत व आकाशाला शेंदूर फासावा त्याप्रमाणे काहींचे सर्वांग शेंदरी रंगाचे आहे. एके सावियाची चुळुकी जैसे ब्रह्मकटाह कचिले मानिकी एके अरुणोदयासारिकी कुंकुमवर्णे. माणिकांनी जडविलेल्या ब्रह्मांडाप्रमाणे कित्येक स्वाभाविकपणे सुंदर व चमकणारी आहेत काही रूपे अरुणोदयासारखी कुंकुमवर्णाची आहेत. एके शुद्ध स्फटिक सोजवळे, एके इंद्रनीळ सुनिळे, एके अंजनवर्णे सकाळे रक्तवर्णे के. कित्येक शुद्ध स्फटिकाप्रमाणे पांढरी आहेत, कित्येक नीलमण्यासारखी नीलवर्ण आहेत, कित्येक काजळासारखी काळी कुट्ट आहेत, तर कित्येक लाल रंगाची आहेत. एके लसत्कांचन समपिवळी, एके नवजलदश्यामळी, एके चापे गौरी केवळी हरिते के. कित्येक रूपे चमकणाऱ्या सोन्यासारखी पिवळी, कित्येक नवमेघाप्रमाणे श्यामवर्ण, कित्येक चाप्याच्या फुलासारखी गौरवर्ण आहेत व कित्येक केवळ हिरवी आहेत. एके तप्त ताम्र पत्तांबडी, एके श्वेतचंद्र चोकडी, ऐसी नाना वर्णे रुपडी देखे माझी. कित्येक तापविलेल्या तांब्याप्रमाणे तांबडी, तर कित्येक पांढऱ्या चंद्राप्रमाणे पांढरी आहेत. अशा प्रकारे नाना प्रकारच्या वर्णांची माझी रूपे पहा. हे जैसे का नानवर्ण, तैसे आकृती ही अनारिसेपण, लाजा कंदर्प रिघाला शरण, तैसी सुंदरे के. हे जसे नाना प्रकारचे वर्ण आहेत, तसेच आकृतीतही नाना प्रकार आहेत. काही रूपे अशी सुंदर आहेत की मदनही लाजेने शरण जाईल. एके अतिलावण्य साकारे, एके स्निग्ध वपू मनोहरे, शृंगार श्रियेची भांडारे उघडली जैसी. शृंगार संपत्तीची भांडारे उघडल्याप्रमाणे काही रूपे अत्यंत सौंदर्य साकार व्हावे अशी होती, तर काही मनोहर तुकतुकीत शरीराची होती. एके पिनावयव मासाळे, एके शुष्के अतिविक्राळे, एके दीर्घकंठे विताळे विकटे के. कित्येकांचे अवयव पुष्ट व मांसल आहेत, तर कित्येकांचे देह शुष्क, रोड व अतिविक्राळ दिसतात. कित्येक देह लांब मान व मोठी डोकी असलेले आहेत, तर कित्येक वाकड्या तिकड्या आकाराचे आहेत. एवं नानाविधाकृती या पाहता पारू नाही सुभद्रापती, यांच्या एकेकी अंग प्रांती देखपा जग. या प्रकारे नाना प्रकारच्या आकृती पाहता अर्जुना अंत सापडणार नाही आणि या एकेकाच्या अवयवावर एक एक जग दिसत आहे पहा. श्लोक. पश्चादित्यान्वसून् रुद्रान्वश्विनो मरुस्तथा बहून्यदृष्टपूर्वाणि पश्याश्चर्याणि भारत. ज्ञानोबा तुकाराम. जेथ उन्मीलन होत आहे दिटी, तेथ पसरती आदित्यांची या सृष्टी, पुढती निमिलनी मिठी देता हाती. ज्या विश्वरूपाच्या ठिकाणी दृष्टी उघडल्याबरोबर सर्व 12ही आदित्यांची उत्पत्ती होते व लावल्याबरोबर त्यांचा लोप होतो. वंदनीचिया वापे सवे, होत ज्वाळामया गवे, जेथ पावकाधिक पावे समूह वसूंचा.
तोंडातून निघणाऱ्या वाफेबरोबर सर्व ज्वालामयच होऊन जाते व त्यातच अग्नी इत्यादी सर्व वस्तूंचा समूह दिसू लागतो. आणि भ्रूलतांचे शेवट कोपे मिळो पाहती एकवट, ते तर रुद्रगणांचे संगाट अवतरत देखे. आणि जेथे क्रोधाने भ्रुकुटीचे शेवट एकत्र होऊन पाहत आहेत तेथे रुद्रगणांचा समूह उत्पन्न होत आहे पहा. पये सौम्यतेचा ओलावा मिती नेनिजे अश्विनो देवा, श्रोत्री होती पांडवा अनेक वायू. माझ्या विश्वरूपाच्या ठिकाणी जेथे सौम्यपणाचा थोडा थंडावा दिसेल तेथे असंख्य अश्विनो देव उत्पन्न झालेले दिसतील आणि कानाच्या ठिकाणी अनेक वायू उत्पन्न झालेले आहेत पहा. या परी एकेकाची लिळे जन्मती सुरसिद्धांची कुळे, ऐसी अपारे आणि विशाळे रूपे ये पाही. याप्रमाणे एका एका माझ्या रूपाच्या या लीलेमध्ये अनेक देव सिद्ध यांची कुळे जन्माला येतात. अशी माझी ही अनंत व विशाल रूपे पहा. जया ते सांगावया वेद बोबडे, पहावया काळाचेही आयुष्य थोडे, धातयाही परिन सापडे ठाव जयांचा. ज्या विश्वरूपाचे वर्णन करता करता वेदाची बोबडी वळली, ज्याला पाहण्याकरता काळाचे आयुष्य अपुरे पडते, म्हणजे जेथे काळाचाही अंत होतो व ब्रह्मदेवालाही ज्याचा पत्ता लागत नाही. जया ते वेदत्रयी कधी नायके, तिये ये प्रत्यक्ष देख अनेके, भोगी आश्चर्याची कौतिके महासिद्धी. ज्या स्वरूपाची गोष्ट तिन्ही वेदांना देखील ऐकायला कधी मिळत नाही, ती माझी रूपे तू आता प्रत्यक्ष पहा व आश्चर्याचे कौतुक किंवा आनंद हीच कोणी महासिद्धी, तिचे सुख भोग. श्लोक. इहेकस्तं जगत्कृत्स्नं पश्चाद्य सचराचरं मम देहे गुडाकेश यच्चान्य द्रष्टुमिच्छसि. ज्ञानोबा तुकाराम. या मूर्तीची या किरीटी रोममुळी देखे पा सृष्टी, सुरतरू तळवटी तृणांकुर जैसे. ज्याप्रमाणे कल्पतरूच्या बुडाशी गवताचे अंकुर वाढावे, त्याप्रमाणे या विश्वमूर्तीच्या रोमारोमांच्या ठिकाणी तुला सृष्टी दिसेल पहा. चंडवाताचे प्रकाशे उडत परमाणु दिसती जैसे, भ्रमत ब्रह्मकटाह तैसे अवयव संधी. एखाद्या गवाक्षातून आलेल्या सूर्याच्या किरणात परमाणु उडत असलेले दिसतात, त्याप्रमाणे माझ्या विश्वरूपाच्या अवयवसंधीत अनेक ब्रह्मांडे फिरत असलेली दिसतील. येत एकेकाचिया प्रदेशी विश्वदेक विस्तारेशी, आणि विश्वाही पर्वते मानसी जरी देखावे वर्ते. येथे एका एका अवयव प्रदेशावर सर्व विस्तृत ब्रह्मांड रचना आहे पहा. आणि ब्रह्मांडाच्या पलीकडेही पाहण्याची जर इच्छा असेल. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.